नमस्कार, आपण पाहता शब्दमत न्यूज चॅनल. आज आपला छत्रपती संभाजीनगरचं वातावरण ढवळून निघालेलं आहे. पालकमंत्री आणि इम्तियाज जलील याच्यामध्ये वाद पेटलेला आहे. अक्षरशः आज इम माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरावर अ, शेण फेकण्याचा इशारा पालकमंत्र्याकडून देण्यात आलेला आहे. कुठंतरी एम I D सीच्या प्लॉटवरून, त्याच्यानंतर अ, it's hotel जी आहे त्याच्यावरून वादात अ, सापडलेले पालकमंत्री संजय शिरसाट यांचा कुठंतरी आता वाद पेटलेला दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर अ, भागातील इम्तियाज जलील यांच्या घरावर पोलिसाचा कडक कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कुठंतरी शिवसेनेकडून जे इशारा देण्यात आला आहे त्याच्या दक्षता घेऊन छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस अ, दक्ष अ, यांचं अ, जे बंदोबस्त आहे वाढलेला, याच्यात वाढ करण्यात आलेली आहे. पालकमंत्री अक्षरशः चिडलेले आहे. त्यांनी मागं सांगितले होतं का मी अ, सटकलेला आहे, पागल आहे, असं त्यांनीच संबोधलेलं होतं. त्याच्यामधूनच जे स्पष्ट त्यांनी इशारा दिला होता. कुठं तरी पालकमंत्र्याच्या इशाऱ्यावरून आपल्या शहराचं जे वातावरण ढवळलेलं आहे, इम्तियाज जलील यांना अ, जे इशारा देण्यात आला आहे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांच्या घरासमोर पोलीस बंदोबस्ताची वाढ करण्यात आलेली आहे. जे घोटाळे इम्तियाज जलीलने अ, जे उघडकीस आणले आणले होते एम I D सीमध्ये, त्यांनी अक्षरशः जे घेराव घातला होता अधिकारीच्या कार्यालयावर आणि त्याच्यानंतर अधिकाऱ्यांना पण स्पष्टीकरण दिलं, तर काय जे प्लॉट आम्ही अ, लिलाव केलेला आहे त्याचं पण त्यांनी कागदपत्र दाखवले. कुठंतरी संजय शिरसाटाची शिरसाट याची वाढ अडचण अ, मध्ये वाढ झालेली आहे. आपण पाहता शब्द
आणि पोलीस बंदोबस्त लावण्याचं कारण असं आहे की जालन्यातील काही संघटना इम्तियाज जलील यांच्या घरावर या ठिकाणी शेणफेक आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या काही दिवसांपासून इम्तियाज जलील हे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका संजय शिरसाट यांच्या जे काही आरोप करतायत, मग ते ब्रिक्सच्या हॉटेलची खरेदी असो, एम I D C मधला बिल्डिंग असो वा अन्य काही बाबी समोर आणून ते यामध्ये अनियमितता आणि घोटाळा झाल्याचा आरोप करताय आणि याच अनुषंगाने या संघटना या आंदोलन करतायत आणि त्यांच्यावर.